अशी तडका दिलेली kheer तुम्ही कधी खाल्ली आहे का फ्रेंड्स? तर welcome to my channel Prakam creations and recipes. आजच्या या भागामध्ये आपण मस्त तडका दिलेली kheer बनवणार आहोत. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर kheer तयार झालेली आहे. आता गौरी गणपती आहे, नैवेद्यासाठी आपल्याला नेहमीच रोज रोज वेगवेगळे पदार्थ करायचे असतात, त्यामध्ये आपण kheer ही नेहमी करतच असतो. तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी ते kheer तुम्हाला दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीची kheer तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. खिरीला हा तडका दिल्याने त्याला रंग खूपच छान येतो आणि ही kheer उकळी आल्यानंतर मस्त थोडीशी थंड करून आपण फ्रीजमध्ये ठेवायची, त्यांनी छान घट्टपणासुद्धा त्याला येतो. तर इथे त्यासाठी मी घेतलेला आहे गव्हाचा रवा, त्याला दलिया पण म्हणतात, बारीक घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे कढई घेतलेली आहे. कढई तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे. त्या तुपामध्ये आपण अर्धी वाटी गव्हाचा रवा छान भाजून घेणार आहोत. तर इथे गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. बारीक गॅसवरती आपल्याला ह्याला छान गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे थोडासा रंग बदललेला आहे. आता हा भाजून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. साधारण 3 वाट्या पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. हे पाणी टाकून आपण थोडासा गॅस मोठा करायचा आहे आणि एक उकळी आली की बारीक गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण 5 ते 6 मिनिटात हे शिजतं. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर शिजलेलं आहे, अगदी मऊ झालेलं आहे ते शिजून. मी ते दाबून बघते, तर अशा प्रकारे हे शिजलेलं आहे दलिया. आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर अर्धा लिटर मी इथे दूध घेतलं होतं, ते गरम करून घेतलेलं आहे दूध. तर गरम केलेलं दूध आपण ह्याच्यामध्ये अर्धा लिटर घालणार आहोत आणि त्याला आता एक छान उकळी काढायची आहे. त्यानंतर इथे मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये आपण थोडंसं तूप घालायचं आहे. इथे मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. त्यानंतर मी खोबरं घेतलेलं आहे किसून. ते खोबरं अगदी बारीक गॅसवरती आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ते छान क्रंची होतं. ते आपण असं थोडंसं परतवून घ्यायचं आहे आणि गॅस अतिशय बारीकच ठेवायचा आहे आपल्याला, नाहीतर ते जास्त गोल्डन ब्राऊन होऊन जाईल. आपण साईडला करायचं आहे, ते फक्त आपल्याला थोडंसं कडक करायचं आहे, ज्याने ते खाताना आपल्याला क्रंची लागेल. त्यानंतर मी इथे थोडंसं एक चमचाभर तूप अजून घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी बदामाचे काप करून घेतलेले, अगदी तुकडे करून घेतलेले आहेत छोटे, काजूचे सुद्धा बारीक बारीक तुकडे क्रश करून घेतलेले आहे थोडंसं. त्यानंतर याच्यामध्ये मी घातलेली आहे चारोळी, 1.5 चमचा मी चारोळी घातली आहे. ते सुद्धा आपल्याला या तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं मी ते बारीक गॅस करून बाजूला ठेवलेलं आहे. नंतर आपल्याला ते सगळं एकत्र करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ते याच्यामुळे आपण तुपामध्ये परतवून घेतल्यामुळे याची चव खूपच छान लागते. तुम्ही पण असं करून बघा. तर आता अशा प्रकारे आपलं हे सगळं ड्रायफ्रूट आपण आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये कमी किंवा जास्त करू शकतो. त्यानंतर इथे खिरीला उकळी आलेली आहे. तर इथे मी अर्धी वाटी दलिया म्हणजे गव्हाचा रवा घेतला होता. त्यासाठी आपल्याला एक पूर्ण मोठी वाटीभर साखर घ्यायची आहे. साधारण पाव किलो साखर मी याच्यामध्ये टाकलेली आहे. साखरेचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतो, जितकं आपल्याला गोड हवं आहे. त्यानंतर हे जे ड्रायफ्रूट आपण इथे भाजून घेतले होते आणि सुकं खोबरं, सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी आपण ओल्या खोबऱ्याचा देखील इथे वापर करू शकतो. छोटे छोटे तुकडे करून सुद्धा त्यात टाकू शकतो, जेणेकरून खाताना ते छान लागतील आपल्याला. तर अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे सगळं आणि एक छान उकळी काढायला बाजूच्या गॅसवरती ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे आपण मस्त तडका तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा तूप टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये 4 चमचे साखर टाकलेली आहे आणि इथे मस्तपैकी साखरेचं कॅरेमल करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. तर हे गरम गरम उकळलेल्या खिरीमध्ये आपल्याला ओतायचं आहे. तर ह्याच्यामुळे खिरीचा रंग आणि स्वाद खूपच छान येतो. तुम्ही इथे बघू शकता की हे केलेलं कॅरेमल आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. असा हा तडका ह्याच्यामध्ये टाकल्याने ही उकळलेली kheer अशी पटकन वरती येते. त्यासाठी आपल्याला थोडंसं मोठंच भांडं इथे वापरायचं आहे. जर आपण अगदीच काठोकाठ भरलेल्या भांड्यामध्ये जर तडका ओतला तर ती kheer आपली ओतू जाऊ शकते. तर इथे बघा तुम्ही रंगामध्ये लगेचच फरक पडलेला आहे. तुम्ही पण अशी kheer नक्की करून बघा. नंतर आपल्याला इथे जायफळ मी किसून घेतलेलं आहे, तर जायफळची पूड टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमचाभर वेलचीची पूड घातलेली आहे, जेणेकरून त्याचा खूप सुंदर सुवास खिरीला येतो. आणि मस्तपैकी मिक्स करायचं आहे आणि छान उकळी काढून घ्यायची आहे. तर ही छान उकळी काढून झाल्यानंतर आपली kheer तयार होते. थोडीशी थंड झाली की आपल्याला फ्रीजमध्ये 2 तास तशीच ठेवून द्यायची आहे. त्यामुळे त्याला एक मस्त दाटसरपणा येतो आणि घट्ट kheer तयार होते. अशा प्रकारे आपली खूप सुंदर kheer तयार झालेली आहे. यावर्षी तुम्ही नक्कीच गौरी गणपतीला नैवेद्याला ही kheer करून बघा. खिरीला असा तडका द्या, तुम्हाला आवडली की नाही आणि खिरीमध्ये काही फरक पडला की नाही हे पण मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तयार आहे अशी दलियाची kheer.